दोन इंच जरी काम केलं तरी खूप झालं. प्रेरणा घेण्यासाठी आम्ही येत असतो.
साहेब, विजय वडेट्टीवार अ, यांनी तुमच्यावर टीका केलेली आहे. ते म्हणतायत अंदर झालेला बंदर आता मांडीवर येऊन बसलाय आणि तो आता अ, पोपटपंची सुद्धा करू लागेल अ, असं ते.
तर मला काय माहिती, त्यांनी माझं नाव घेऊन बोलावं मग मी त्यांच्याशी बोलेन, पण मी ते काय ऐकलेलं नाही. तुम्ही म्हणताय तर मी ते ऐकलं.
साहेब, सातत्यानं आपल्यावर टीका होतीये, म्हणजे याचं कारण काय? म्हणजे आपल्याला टार्गेट का केलं जातं?
आनंद आहे ना याचा अर्थ जसं त्यांना कोण भेटतच नाहीये, Chhagan Bhujbal भेटतोय. हा? आणि ह्या सगळ्या ज्या आहेत ना टीका टिप्पण्या, मी त्याची पर्वा करत नाही. मी मागासवर्गीयांचं काम गेली पस्तीस वर्ष करतोय आणि कुठलीही शक्ती मला यापासून रोखू शकत नाही.
साहेब, अखिल भारतीय मराठा अ, जी संघटना आहे महासंघाची, त्यांनी तुम्हाला तुमच्यावर असं अ, एक वक्तव्य केलं होतं काल, असा इशारा दिला होता की तुम्ही जर मराठ्यांच्या विरोधात नायगावमध्ये येऊन जर काही वक्तव्य केलं तर.
मी तर इथे जे आहे इथे विषय वेगळा आहे. इथे सावित्रीबाई फुल्यांचं कार्य मुलींच्या बाबतीमध्ये आपण आणखी काय
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.